Palghar lok sabha मतदारसंघासाठी Shivsena ठाकरे गटाने नुकतीच पालघर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा भारती कामडी यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. जिल्हा परिषद पालघरचे अध्यक्षपद भूषवलेल्या भारती कामडी यांच्यापुढे आता लोकसभेचं तगडं आव्हान असणार आहे. <clears throat> महाविकास आघाडी म्हणजेच Shivsena ठाकरे गट, congress, मार्क्सवादी, शरद पवार राष्ट्रवादी पक्ष यांच्या त्या उमेदवार असणार आहेत. पालघर जिल्हा परिषदेवर दोन वेळा त्या निवडून गेलेल्या आहेत. तसेच सव्वा वर्ष त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षाची धुराही सांभाळलेली आहे. पालघर नगर परिषदेच्या निवडणुकीत 1999मध्ये त्या निवडणुकीस उभ्या होत्या, मात्र त्यांना अपयश आलं. त्यानंतरही त्यांनी शिवसेनेतर्फे काम करण्याचे सुरूच ठेवलं. 2015मध्ये वाडा तालुक्यातील मांडा गटातून तर 2020मध्ये विक्रमगड तालुक्यातील तलवाडा गटातून त्यांनी विजय संपादन केला होता. त्यानंतर शिवसेनेने त्यांना फेब्रुवारी 20 ते जुलै 21 या सव्वा वर्षाच्या कार्यकाळासाठी जिल्हा परिषदेची धुरा जबाबदारी सोपवली होती. पण या दरम्यान कोरोना संक्रमण भारतात असल्याने काम करण्यास निर्बंध लादण्यात आले होते. तरी ते देखील त्यांनी कोरोना काळात चांगलं कार्य केले आहे. त्यांचा लोक संपर्क त्या काळात त्यांनी चांगला ठेवला होता. अध्यक्षपदाच्या कार्यकाळानंतर त्या शिवसेनेत कार्यरत असून Shivsena फुटीनंतर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत राहण्याचे पसंत केले होते. भारती कामडी यांच्याकडे ठाकरे गटाचे महिला लोकसभा अध्यक्षपद आहे. त्या पालघर शहरात वास्तव्य करत असून त्यांचा विक्रमगड, जव्हार, वाडा परिसरात दांडगा लोकसंपर्क आहे. त्यांच्या उमेदवारीला जिल्ह्यातील काही सामाजिक संस्थेने पाठिंबा दर्शविला असून प्रमुख राजकीय पक्षातून अलीकडच्या काळातच प्रथम एका महिलेला खासदारकीची उमेदवारी देण्यात आलेली आहे. पालघर लोकसभेची जागा सन 2019पासून शिवसेनेकडे असून शिवसेनेत फूट झाल्यानंतर अनेक स्थानिक Shivsena नेते मंडळींनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. पालघरची जागा अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव असून भारती कामडी यांच्यासह जयंत दुबळा, सुधीर ओझरे, दिनेश नारवी यांची नावे चर्चेत होती. मात्र जिल्हा परिषदेतील मधील त्यांचा अनुभव आणि महिला असल्याचा फायदा घेण्याच्या दृष्टीने त्यांना उमेदवारी दिली गेली असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे येत्या काळात अजूनही महायुतीचा उमेदवार निश्चित न झाल्याने रंगत ही कायमच आहे. येत्या काळात त्यांच्यापुढे पालघर लोकसभेचं तगडं आव्हान असणार आहे.
सर्वप्रथम मी माझे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकून ही उमेदवारी मला जाहीर केलेली आहे. तसेच माझे तिन्ही जिल्हाप्रमुख, माझे सगळे तालुका प्रमुख, माझी महिला आघाडी, माझे सगळे शिवसैनिक, तसेच महाविकास आघाडीचे दोन्ही आमदार, तसेच महाविकास आघाडीचे सगळेच पक्ष ह्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही मला उमेदवारी मिळालेली आहे. तर त्याच्यामुळे ह्या उमेदवारीमध्ये ह्या सगळ्यांचाच मोठा वाटा आहे, ज्यांच्या सहकार्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे.
नेमके काय काय आव्हान आहे त्या पालघर जिल्ह्यातील आणि त्यांना कसं सामोरं जाणार आहात आपण?
पालघर जिल्ह्यात सगळ्यात मोठी समस्या आहे ती वाढवण बंदर, जे रद्द व्हायला पाहिजे. तिकडच्या स्थानिक भूमिपुत्रांची ही इच्छाच आहे की हे वाढवण बंदर होऊ नये. त्याच्यासाठी आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी वेळोवेळी वाढवण बंदरवासियांना सहकार्य केलेलं आहे. हे वाढवण बंदर रद्द व्हावं ह्यासाठी ते पहिल्या दिवसापासून प्रयत्नशील आहेत आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत. वाढवण बंदरानंतर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे कुपोषणाचा. कुपोषण आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, दळणवळण आहे, ह्या सगळ्या गोष्टींना घेऊन आम्ही ह्या रिंगणात उतरणार आहोत.
आता जे विद्यमान खासदार आहेत त्यांना सुद्धा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बहुजन विकास आघाडी आपल्या समोर असेल. नेमकी कशी व्यूहरचना असेल ह्या मतदारसंघातली?
ही त्रिवेणी लढत होणार आहे आणि जे आताचे खासदार आहेत त्यांनी अनेक पक्ष चेंज करून ते आलेले आहेत. त्यानंतर त्यांनी आतापर्यंत एकही विकास काम केलेलं नाही आहे. ते जनतेच्या विश्वासावर कायम राहिले नाही आहेत. तसंच जर काही त्रिवेणी लढत झाली तर आमच्यासाठी खूप चांगलं आहे आणि उमेदवार कोणीही असो, आम्ही मेहनत करणार, लढणार आणि जिंकून येणार.